दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेटे पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. नामघोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. आज श्रावण कृष्ण प्रतिपदा, अर्थात आम्हा भेंडकलवासियांसाठी एक आनंदाचा क्षण, आनंदाचा दिवस. आज सोनियाचा दिनू बरसे अमृताचा घनू, असाच आजचा दिवस. कारण आजपासून सुरू होत आहे श्री हरिनाम सप्ताह. श्रावण कृष्ण प्रतिपदेपासून ते गोपाळ काळापर्यंत अखंड हरिनामाचा घोष इथे होत असतो. आणि गेली दीडशे वर्षाची परंपरा असणारा हा हरिनाम सप्ताह पूर्वजांची एक ठेव आहे आणि ही ठेव पुढे जतन करण्याचं काम येथील गावकऱ्यांनी केले आहे. हरिनाम सप्त्याचा हा एकशे सत्तावन्नवा वर्ष आहे आणि आता ही पूजा अर्चा इकडे झालेली आहे. सप्तकरी आता एक एक करून मंदिरात दर्शनाला येत आहेत आणि आतापासून भजनाला सुरुवात होणार. ती सात दिवस इथे मृदुंगाचा, टाळांचा, वीणा यांचा नाद घुमणार आहे. हे दीपपूजन आता झालेलं आहे आणि इथेच कृष्ण जन्माच्या दिवशी कणा भरून तिकडे कृष्ण जन्माचा विधी पार पाडला जाणार आहे. आता इकडे मृदुंग पूजन होत आहे. हा मृदुंग आजपासून पुढील सात दिवस असा घुमणार आहे आणि त्याचा नाद सर्व गावभर पसरणार आहे. तर आता याचे मृदुंग पूजन होते आणि हे आहे वीणा पूजन. एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. हे आहे वीणा पूजन आणि हे आहेत विनेकरी. विनेकऱ्यांचं सुद्धा पूजन केले जात आहे इथे. सर्व विधी आणि आता इकडे आरती सुरू होत आहे.
आणि आता आरती झालेली आहे, भजनाला सुरुवात झालेली आहे. आणि अशा प्रकारे असे उभे राहून भजन सुरू होते. यालाच आम्ही उभे राहायला चाललो तसे म्हणतो. आणि इथून आता मग बारी स्टार्ट होणार आहे. तर हे भजन सुरू झालेलं आहे आता. आणि हा भजन अखंड सात दिवस कोणत्याही याच्यात खंड न पडता सुरू राहणार आहे. चला तर मग याची देही याची डोला हा आपण बघूया. हे सप्तकरी एक एक करून आता मंदिरात जमा होत आहेत आणि ही शिस्तबद्ध अशी रांग लागलेली आहे दर्शनासाठी. त्यानंतर ही सर्व सप्तकरी भजनात सामील होत होती.
सफेद कपडे, डोक्यावर गांधी टोपी असा हा पेहराव. आणि हे आहे पुढील सात दिवस कसे आयोजन करायचं याचं नियोजन इथे करत आहेत. चार बारे असतील म्हणजे चार ग्रुप असतील. हे ग्रुप तीन तीन तास भजन करणार, असे दिवसातनं दोन वेळा म्हणजे चोवीस तासाची सायकल ही चालू राहील. आणि आता इकडे चिठ्ठ्या पाडल्या जात आहेत आणि त्या चिठ्ठ्यांवरनं आपणाला समजेल की पहिली बारी कुणाची, दुसरी बारी कुणाची, तिसरी कुणाची, चौथी कुणाची. ह्या चिठ्ठ्या आहेत त्यामध्ये चार देवांच्या नावाच्या चिठ्ठ्या असतील. हनुमान प्रसन्न, विठ्ठल प्रसन्न, गजानन प्रसन्न आणि श्री ठाणकेश्वर प्रसन्न. तसेच चार बारीचे मॅनेजर आहेत श्री काशीनाथ शिवराम ठाकूर, उद्धव नामदेव घरत, श्री शंकर श्री अशोक शंकर भोईर आणि श्री गोपाळ जनार्दन ठाकूर यांच्या चिठ्ठ्या यातून निघल्या जातील. चिठ्ठी बाहेर आल्यानंतर सप्तकऱ्यांमध्ये उत्साह बघा. हा उत्साह खूप बघण्यासारखा आहे बघा.
बारी नंबर दोन उद्धव नामदेव घरत. तीन काशीनाथ शिवराम.
प्रत्येक सप्तकऱ्याच्या चेहऱ्यावरील हा उत्साह बघा, आनंद बघा, कारण हे लहानपणापासून बघत आलेले असतात आणि जो पूर्वजांनी दिलेला वारसा आहे तो पुढे नेण्याचं काम ही मंडळी करत आहे. इवलेसे रोप लावेले दारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, असाच हा सोहळा. खरं म्हणजे हा सोहळा बघण्याचा नसून तो अनुभवायचा आहे आणि खूप सारे भाविक भक्त इथे येऊन हा सोहळा ह्याची देही ह्याची डोळा बघतात आणि त्यात सामावून जातात.
हा सोहळा आणि हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कृष्ण जन्मापर्यंत चालणाऱ्या या सोहळ्यासाठी आपण अवश्य भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा. पुढील व्हिडिओ लवकरच तयार होईल, तो कृष्ण जन्म जयंती दिवसाचा आणि गोपाळकाला, एक वेगळा गोपाळकाला इथे आम्ही साजरा करत असतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी थर लावून दहीहंडी साजरी होते, परंतु आमच्या इथे मात्र वेगळ्या पद्धतीने हा दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. तो व्हिडिओ लवकरच आपणासाठी भेटीला येईल. तोपर्यंत जय श्रीहरी, जय श्रीहरी, जय जय रामकृष्ण हरी. हेची दान दे ग देवा तुझा.